सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. दिंडोरी मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे विजयी झाले असून त्यांनी भाजपाच्या उमेदवार भारती पवार यांना पराभूत केले आहेत. यावेळी येवल्यातील महाविकास आघाडीच्या समर्थकांनी पेढे भरवत भास्कर भगरे यांच्या विजयाचा एकच जल्लोष केला.
तरच माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या येवल्यामध्ये जी पहिली सभा घेतली आणि या सभेमध्ये पवार साहेबांनी जे विचार मांडले आणि लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं असलेला हा प्रवास हा यशस्वी होत गेला पाहिजे आणि त्या सभेला येवलेकर आणि सर्व जिल्ह्यांनी आणि महाराष्ट्राने दिलेला प्रचंड असा प्रतिसाद त्याच वेळेस निश्चितपणे भविष्यकाळ हा पवार साहेबांबरोबर आहे हे जनतेने ओळखलं होतं आणि दिंडोरी मतदारसंघाचा प्रवास देखील त्याच दिशेने सुरू झालेला होता. महाराष्ट्राचाच प्रवास त्या दिशेने सुरू झाला आणि आज महाविकास आघाडीला संबंध महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं असं मताधिक्य मिळवत जागा देखील मिळालेल्या आहेत आणि देशामध्ये देखील निश्चितपणे उत्तर प्रदेश असेल आणि हिंदी पट्ट्यामध्ये मिळालेलं महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचं जे एक बळ वाढलेलं आहे ते निश्चितपणे आनंददायी आहे. आणि मला असं वाटतं की सरकार देखील या ठिकाणी इंडिया आघाडी निश्चितपणे बनवण्याची शक्यता आहे. आणि
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
आणि निश्चित निश्चित या महाराष्ट्रा या महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या देशाच्या राजकारणामध्ये काहीतरी असं घडवतील का पुन्हा एक वार या देशामध्ये शरद पवारांना जोड नाही तोड नाही असंच चित्र या देशामध्ये उभं होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
पवार साहब तुम आगे बढ़ो.
आज भगरे साहेबांना खूप चांगलं असं मताधिक्य मिळालं. भाजपने केलेला कुटील नीतीचा भगरे सर या नावाने केलेला एका उमेदवाराला उभं करूनचा प्रयत्न हा निश्चित आमचं लीड कमी करण्याकरता उपयोगी आलेला असला तरी भाजपला तो तारू शकला नाही. अन्यथा या ठिकाणी भगरे सरांना म्हणजे भास्करराव भगरे सरांना जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते दोन लाखापेक्षा जास्त मताने विजयी झाले असते. कारण जी तुतारी जी पिपाणी म्हणून या ठिकाणी लोकांनी लाखभर मतं त्या ठिकाणी चुकून दिल्या गेली, हे निश्चितच एक लोकांच्याही जागृतीच्या दृष्टिकोनातनं चुकीचं घडलेलं आहे. माझी या निमित्ताने एकच जनतेला देखील आणि कार्यकर्त्यांना देखील विनंती राहणार आहे की आपण कुठे चुकतो, काय करतो, प्रचारामध्ये आपण काय केलं पाहिजे, मतदारापर्यंत गेल्यानंतर आपली निशाणी ही नवीन होती, ती लोकांपर्यंत गेली, परंतु जात असताना आपण त्या ठिकाणी कमी पडलो काय असं देखील या ठिकाणी आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि त्या दृष्टीने आपल्यामध्ये देखील कामकाजाच्या पद्धतीत सुधारणा करावी लागेल. आज या ठिकाणी भगरे सरांचा विजय आणि महाविकास आघाडीचं या महाराष्ट्रामधलं जोरदार जोरदार प्रदर्शन निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल घडवून आणणार आणि भविष्यकाळात विधानसभा ही महाविकास आघाडी आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या विचाराबरोबरच या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या मदतीने सत्तेमध्ये येईल हे आता सांगायला पुन्हा भविष्यकाळाची गरज राहिली नाही.
थांबा थांबा.
जनता निश्चितपणे ते करणार एवढी मी या ठिकाणी खात्री बाळगतो. आणि भगरे सरांचा झालेला विजय हा जनतेचा विजय आहे, कारण जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि भगरे सरांना विजयी केलं, याबद्दल मी सर्व मतदारांचे देखील आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.